पाच जून दोन हजार नऊ, काठमांडू. एकोणीस वर्षांची ख्याती श्रेष्ठा हिला एक एस एम एस आला. त्यामध्ये लिहिलं होतं की तिला एक महिलांच्या मॅगझिनने आयोजित केलेल्या स्पर्धेत वीस हजार रुपये रोख आणि पोखरा नेपाळ इथे एका सहलीचं तिकीट लागलंय. थोड्याच वेळात एका महिलेचा फोन आला आणि तिने त्या संदेशाची खात्री करून तिला एका ठराविक पत्त्यावर जाऊन बक्षीस घेण्यास सांगितलं. आनंदित झालेली ख्याती तिच्या आईवडिलांना ही बातमी सांगते. तिच्या आईवडिलांना यातला धोका माहीत नव्हता. त्याने तिला जायला सांगितलं. मोठ्या अपेक्षेने ख्याती घरातून निघाली तिच्या घरकाम करणाऱ्या रामसोबत. एक लांबच्या प्रवासानंतर ते त्या दिलेल्या पत्त्यावर पोहोचले. त्या महिलेनं सांगितलं होतं की प्रोसेसला थोडा वेळ लागेल, म्हणून ख्यातीने रामला परत घरी पाठवलं. ती एकटीच त्या ठिकाणी थांबली. काही वेळाने मासिकातून आलेली व्यक्ती असा दावा करत एक महिला तिथं आली. तिनं अभिनंदन केलं आणि तिला एका अपार्टमेंटमध्ये घेऊन गेली, जिथे एक पुरुष आधीच थांबलेला होता. त्या पुरुषाने स्वतःला स्पर्धा टीमचा सदस्य म्हणून ओळख करून दिली आणि सांगितलं की बक्षीस मिळवण्यासाठी काही फॉर्म भरणं अपेक्षित आहे आणि तिला एक थंड पेय त्याने दिलं. ख्यातीने ते पेय प्यायलं. तिला माहीत नव्हतं की तिच्यासोबत नक्की काय होणार होतं. संध्याकाळ होत गेली तरी ख्याती घरी परतली नाही. तिच्या आईवडिलांची चिंता वाढत गेली. रात्र झाली, काळोख पसरला, पण ख्यातीचा काही पत्ता नव्हता. त्यांनी तिच्या मित्रमैत्रिणींना फोन करून विचारलं, पण सगळीकडून एकच उत्तर मिळालं, कुणालाही ती दिसली नव्हती. आणि मग अचानक ख्यातीच्या वडिलांच्या फोनवर एक मेसेज आला. त्या संदेशाने अंगावर शहारा आणला. आम्ही ख्यातीचं अपहरण केलंय, दहा लाख रुपये आणा, पोलिसांना काही सांगितलं तर ती मरेल. हे वाचून तिचे आईवडील हादरून गेले. त्यांनी लगेच मदतीसाठी पोलिसांना फोन करण्याचा विचार केला, पण त्यांना मागच्या अशा काही घटनांची आठवण झाली की जिथे पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती अजून वाईट झाली होती. त्यामुळे त्यांनी ठरवलं, काहीही झालं तरी पैसे जमा करायचे. तासन तास ते पैसे जमा करण्यात घालवत होते, पण त्या अपहरणकर्त्याने पैसे कुठं आणायचं हे सांगितलंच नव्हतं. फोनवर मेसेजची वाट पाहत त्यांनी त्या नंबरवर अनेकदा कॉल केला, पण कुणीच फोन उचलला नाही. रात्र उलटून गेली. पहाटे पुन्हा फोन वाजला. अपहरणकर्त्याने दहा लाख रुपये बुटवल या शहरात आणायला सांगितले, जे काठमांडूपासून दोनशे सत्तर किलोमीटर दूर होतं. कोणतीही शंका मनात न आणता त्यांनी पैसे घेतले आणि ते दोघं बुटवल या ठिकाणी निघाले. तिथे पोहोचल्यावर पुन्हा मेसेज आला, आता बुटवल नाही, चितवनला या. पुन्हा एकशे पंचावन्न किलोमीटर प्रवास. चितवनला पोचल्यावर पुन्हा मेसेज आला, आता सुनौलीला या.
थकलेलं शरीर पण मुलीबद्दलचं प्रचंड प्रेम त्यांना सुनौलीला घेऊन गेलं. सुनौलीत पोहोचल्यावर या खेळात अजून एक भयंकर वळण आलं. त्यांना आता पुन्हा भारतात प्रवेश करून दार्जिलिंगमध्ये पैसे आणायला सांगितलं गेलं, सहाशे पन्नास किलोमीटर दूर. भीती होती, पण त्यांच्या मुलीच्या जीवापेक्षा काहीही मोठं नव्हतं. अनेक अडचणींचा सामना करून त्यांनी सीमेवरून प्रवेश मिळवला, पण तिथे पोहोचताच मेसेज आला, आता परत नेपाळमध्ये या. ते पूर्णपणे कोलमडून गेले होते. तरीसुद्धा त्यांनी पुन्हा शंभर किलोमीटरचा प्रवास केला आणि काकरभिट्टा या ठिकाणी पोहोचले. आता एक नवीन संदेश आला, एका हॉटेलमध्ये पैसे द्या, पण फक्त त्यांचा नोकर राम हाच आत जाईल आणि आईवडील बाहेर थांबतील. त्यांनी रामला पैसे दिले आणि त्याच्या मागे डोळे लावून बसले. पण काही वेळाने राम रिकाम्या हातांनी बाहेर आला. त्यांच्या आशेचा शेवटचा किरणही लुप्त झाला होता. तरीसुद्धा त्यांनी पुन्हा चारशे पन्नास किलोमीटर प्रवास केला काठमांडूपर्यंत. आशा ही होती की ख्याती घरी पोहोचलेली असेल, पण घरी पोहोचल्यावर घर बंद सापडलं आणि ख्याती अजूनही आलेली नव्हती. अखेर त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली, सगळं सांगितलं. पोलिसांनी तपास सुरू केला. पण या अपहरणात एक विचित्र गोष्ट होती. हे अपहरण इतकं गुंतागुंतीचं का होतं? इतकी ठिकाणं का बदलली जात होती? पोलिसांच्या चौकशीदरम्यान रामने अशी माहिती दिली की तो आणि ख्याती जेव्हा मॅगझिनकडून मिळालेलं बक्षीस घेण्यासाठी गेले होते, त्या हॉटेलमध्ये त्याला एक जुनी ओळखीची व्यक्ती दिसली होती, जिचं नाव होतं बिरेन प्रधान. ख्यातीच्या आईने सुद्धा सांगितलं की दार्जिलिंगमध्ये तिला एक ओळखीचा चेहरा दिसला होता. नाव होतं बिरेन प्रधान. तो कधीकाळी त्यांचा भाडेकरू होता आणि ख्यातीची शिकवणी देखील घ्यायचा. पोलिसांनी त्वरित बिरेनचा तपास सुरू केला, कारण एकच व्यक्ती अपहरणाशी निगडीत दोन ठिकाणी कशी दिसू शकते आणि जर ती व्यक्ती तिथे असेल तर तिला अपहरणकर्त्यांविषयी काही माहिती आहे का, या शंकेने त्यांनी बिरेनचा शोध सुरू केला. बिरेन प्रधान कधीकाळी तो त्यांचा भाडेकरू होता आणि पेशाने तो शिक्षक असल्याने ख्यातीची शिकवणी देखील तो काही काळ घेत होता. पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. वीरेंद्र श्रेष्ठा एकोणीसशे सदुसष्ट साली दार्जिलिंगमध्ये जन्मलेला, श्रीमंत कुटुंबातून आलेला, पण नंतर नेपाळमध्ये विज्ञान शिक्षक म्हणून काम करत होता. पण अचानक त्यानं घर विकलं, नोकरी सोडली आणि गायब झाला. पोलिसांनी त्याला शोधण्यासाठी अनेक छापे टाकले, पण तो गायब झाला होता. पोलिसांनी वीरेनचा शोध चालू ठेवला आणि ख्यातीला शोधत असताना अपहरणकर्त्यांनी तिच्या कुटुंबियांना ज्या ज्या ठिकाणी बोलावलं होतं त्या सर्व ठिकाणी जाऊन पोलीस तपास करू लागले. त्या तपासादरम्यानच त्यांना काठमांडूपासून काहीशा दूर अंतरावर एक मानवी मुंडकं सापडलं.
ते मुंडकं इतकं सडलेलं होतं की त्यावरून त्याची ओळख पटवणं कठीण होतं. त्यांनी ते फॉरेन्सिक चाचणीसाठी लॅबमध्ये पाठवलं, परंतु ते वीरेनचा तपास करतच होते. काही दिवसांनी त्यांना एका जंगलात एक मानवी हात सापडला आणि काही दिवसात आणखी काही अवयव सापडले. एकूण सतरा किलोमीटरच्या परिसरात हे सर्व भाग विखुरलेले होते, परंतु डोकं मात्र सापडत नव्हतं. पंधरा दिवस हा तपास चालू होता. फॉरेन्सिक अहवालात हे देखील स्पष्ट झालं की सुरुवातीला जे मुंडकं सापडलं होतं आणि त्यानंतरच्या दिवसांमध्ये जे काही अवयव सापडले होते ते ख्याती श्रेष्ठा हिचेच होते. ख्यातीला मृत घोषित करण्यात आलं, परंतु अजूनही अपहरणकर्ते आणि तिला मारणारे ह्यांच्याविषयी काहीही माहिती मिळत नव्हती. आणि या संपूर्ण प्रकरणात वीरेन प्रधान ही एकमेव व्यक्ती होती की ह्या सगळ्या प्रकरणाशी पोलिसांना निगडीत वाटत होती. त्यामुळे त्यांनी बीरेन प्रधान ह्याचा शोध अधिक जोराने घेण्यास सुरुवात केली. अखेर पोलिसांना बीरेन सापडला. बीरेनच्या चौकशीदरम्यान पोलिसांना त्याचं वागणं संशयास्पद वाटलं. त्यांनी अधिक खोलात तपास करायला सुरुवात केली आणि जसा जसा त्याच्यावरचा दबाव वाढवला तसं तसं बीरेनने सत्य समोर आणलं आणि एक धक्कादायक खुलासा केला. बीरेन एकेकाळी श्रीमंत होता, परंतु जुगाराच्या व्यसनामुळे सर्व काही त्यानं गमावलं. तो पूर्णपणे कर्जात बुडालेला होता. एक दिवस त्याला कळलं की त्याचे जुने घरमालक म्हणजेच ख्यातीचे आईवडील काठमांडूमध्येच राहतात आणि त्यांना आपल्या मुलीला परदेशी शिक्षणासाठी पाठवायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी एक मोठी रक्कम साठवून ठेवली आहे. तेव्हा त्याच्या मनात एक वाईट विचार आला. त्याने एका महिलेला, आपल्या जुन्या विद्यार्थिनीला त्या फेक स्पर्धेसाठी कॉल करायला लावलं. ख्याती त्या जाळ्यात अडकली. जे घडलं ते काठमांडूसाठी एक दुःस्वप्न ठरलं. वीरेंद्रने तिला अपार्टमेंटमध्ये नेलं, तिथं तिचं अपहरण केलं आणि नंतर तिला बेशुद्ध करून तिची हत्या केली एका लोखंडी सळीने. ख्यातीच्या मृत्यूने संपूर्ण नेपाळ हादरलं. विशेषतः विद्यार्थी वर्ग रस्त्यावर उतरला. शिक्षकांसारख्या विश्वासू व्यक्तीकडून असा विश्वासघात होईल ह्यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता. दोन हजार दहामध्ये या प्रकरणात शिक्षा ठोठावण्यात आली. वीरेंद्र प्रधानला एकोणचाळीस वर्षांचा कारावास ठोठावला गेला आणि त्याची महिला साथीदार मरीना शाक्या हिला वीस वर्षांची शिक्षा मिळाली. पण ह्या प्रकरणाने पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातला विश्वास आणि आदराच्या नात्याला जणू कायमचा तडा गेला. आजही तिच्या आईवडिलांच्या मनात एकच विचार आहे, जर त्यांनी आपल्या मुलीला परदेशी शिकायला पाठवण्याचं आपलं स्वप्न तिच्या शिक्षकांशी शेअर केलं नसतं तर कदाचित त्यांची मुलगी आज जिवंत असती.
ह्या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशा पद्धतीच्या अनेक क्राईम स्टोरीज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या इरी कथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम हँडलला देखील भेट द्या. धन्यवाद.